मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला सोलापूरच्या जुळे सोलापूर परिसरातील श्री विद्या महायोग अभ्यास केंद्र येथे पूज्य गुरुदेव श्रीनिवासजी काटकर यांचा दर्शन सोहळा पार पडला. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विशेष सोहळ्याविषयी प्राध्यापक नवनाथ लोंढे यांनी मेट्रो न्यूजला अधिक माहिती दिली. यावेळी श्री गुरुदेवांचे दर्शन झाल्याने अनेक भाविक आनंद व्यक्त करीत होते.
सनातन धर्मांतर्गत महासंक्रांत हे एक महापर्व आहे. या महापर्वाच्या निमित्तानं श्रीविद्या अखंड महायोग परंपरेमध्ये दीक्षित झालेले साधक आणि साधिक साधिका व तसेच सश्रद्ध जिज्ञासू भाविक भक्तांसाठी परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींचं दर्शन दर्शन सोहळा श्रीविद्या अखंड महायोग सत्संग समितीच्या वतीने आज आयोजित केलेला आहे. पूज्य श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी सोलापुरातून सोलापूर बाहेरील पुणे, मुंबई इथून पुष्कळ भाविक भक्त पूज्य श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी आज इथं उपस्थित झालेले आहेत. हा दर्शन सोहळा संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये संपन्न होत आहे. तसेच या सोहळ्याच्या निमित्ताने बऱ्याचशा भाविक भक्तांनी, जिज्ञासूंनी परमपूज्य श्री गुरुदेवांची श्रीविद्या अखंड महायोगाची दीक्षाही त्या ठिकाणी घेतलेली आहे. अशा रीतीने हा एक मकर संक्रांतीचा जो काही सोहळा आहे तो भाविक भक्तांसाठी या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि हा सोहळा संपन्न होण्यासाठी श्रीविद्या अखंड महायोग सत्संग समितीचे जे स्वयंसेवक आहेत त्यांनी फार उत्तम योगदान दिलेलं आहे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या आणि शांततामय वातावरणामध्ये संपन्न होत आहे.